मित्रांनो, माझी लाडकी बहीण योजनेसाठी ऑनलाईन फॉर्म सुरू झालेले आहेत आणि हा फॉर्म तुम्ही घरबसल्या मोबाईलमधून निशुल्क पद्धतीने कशा पद्धतीने भरायचा A to Z माहिती सरळ आणि सोप्या भाषेमध्ये या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, कारण तुमच्याकडून कोणत्याही प्रकारची चूक होणार नाही, कारण नंतर फॉर्म हा एडिट होणार नाही, लक्षात ठेवा. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तुम्ही चॅनलला पहिल्यांदा भेट दिली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, बेल आयकॉनवरती क्लिक करून ऑल नोटिफिकेशन ऑन करून द्या, कारण या योजनेबद्दलच्या ज्या काही नवीन अपडेट येतील पुढे त्या तुम्हाला सर्वात आधी पाहायला मिळतील. मी अविनाश तिरमले, काही टाइमपास न करता व्हिडिओला सुरुवात करूया.
तर मित्रांनो, माझी लाडकी बहीण योजनेचा ऑनलाईन अर्ज करण्यासाठी सर्वात आधी तुमच्या मोबाईलमध्ये प्ले स्टोअर ओपन करायचं आहे आणि त्याच्या सर्च बारमध्ये नारी शक्ती दूत असं तुम्हाला सर्च करायचं आहे. त्यानंतर अशा प्रकारचं हे ॲप तुम्हाला दिसणार आहे, त्याला इन्स्टॉल करून घ्या आणि त्याला आता ओपन करायचं आहे. ओपन झाल्यानंतर येथे तुमचा मोबाईल नंबर टाकायचा आहे, येथे टिकमार्क करायची आहे आणि लॉग इन बटनावरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुम्ही जो मोबाईल नंबर टाकलेला होता त्याच्यावरती 4 अंकी OTP येणार आहे, तो OTP टाकायचा आहे आणि व्हेरीफाय OTP या बटनावरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर येथे ज्या काही परमिशन तुमच्याकडून मागितल्या जातील ॲपला तर तेथे अलाव तुम्हाला करायचं आहे. आता येथे प्रोफाईल पूर्ण आहे, तसेच तुमचे प्रोफाईल अपूर्ण आहे, कृपया प्रथम तुमचे प्रोफाईल अपडेट करा. तर आपली माहिती भरण्यासाठी येथे क्लिक करा, या पर्यायावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. त्यानंतर येथे प्रोफाईल अपडेट करा, या ठिकाणी तुमचं पूर्ण नाव टाकायचं आहे, नावाच्या स्पेलिंगमध्ये मिस्टेक होऊ द्यायची नाही. आता तुमचा ईमेल ID टाकायचा आहे. त्यानंतर तुमचा जो काही जिल्हा असेल तो जिल्हा निवडायचा आहे. जिल्हा निवडल्यानंतर येथे खाली तालुका टाकण्यासाठी तुम्हाला ऑप्शन येणार आहे, तर तो तालुकासुद्धा तुम्हाला टाकायचा आहे. पण त्याआधी येथे नारी शक्ती प्रकार हा आपण येथे सिलेक्ट करून घेऊया. तर येथे खूप सारे प्रकार आहेत, तर सामान्य महिला येथे तुम्हाला सिलेक्ट करायचा आहे. त्यानंतर येथे पाहू शकता परत तुम्हाला तालुकासुद्धा तुमचा निवडायचा आहे. सर्व माहिती एकदा चेक करा, मग अपडेट करा याच्यावर क्लिक करायचं आहे. आता येथे पाहू शकता आपली प्रोफाईल जी आहे तर ती सक्सेसफुली अपडेट झालेली आहे. त्यानंतर येथे आता प्रोफाईलवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. आता आपण येथे प्रोफाईलवरती आहोत. त्यानंतर नारी शक्ती दूत हा पर्याय दिसतोय, याच्यावर क्लिक करायचं आहे आणि येथे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना असा पर्याय तुम्हाला दिसणार आहे, याच्यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. येथे लोकेशनचं मागितलं जाईल, येथे तुम्हाला ऑला करून घ्यायचं आहे. त्यानंतर महिलेचे पूर्ण नाव टाकायचं आहे जे येथे आधार कार्डवरती असणार आहे. त्यानंतर खाली बघा पतीचे नाव किंवा वडिलांचे नाव. जर का आता महिला अविवाहित असेल तर वडिलांचं नाव येथे टाकायचं आहे, महिला विवाहित असेल तर पतीचं नाव टाकायचं आहे. कारण नवीन शासन निर्णयानुसार आता अविवाहित महिलांना मुलींना सुद्धा येथे अर्ज करता येणार आहे. त्यानंतर येथे तुमची जन्मतारीख तुम्हाला सिलेक्ट करायची आहे, त्यासाठी येथे क्लिक करायचं आहे, 2024 याच्यावर क्लिक करायचं आहे. त्याचबरोबर येथे वर्ष तुमचं जे काही आहे तर ते वर्ष तुम्हाला निवडून घ्यायचं आहे. त्यानंतर येथे अशा प्रकारे तुम्ही महिना सिलेक्ट करू शकता.
महिना सिलेक्ट झाल्यानंतर तारीख सिलेक्ट करा. येथे ओके या बटनावरती क्लिक करा. ते जन्माचे ठिकाण, जन्माच्या ठिकाणाचा येथे तुमचा जो काही जिल्हा असेल तो जिल्हा तुम्हाला इथून निवडून घ्यायचा आहे. त्यानंतर येथे शहराचं नाव टाकायचं आहे, म्हणजेच कोणत्या गावात तुमचा जन्म झाला तिथले ग्रामपंचायतीचं नाव आणि पिनकोड तुम्हाला टाकायचा आहे. त्यानंतर खाली जायचं आहे. त्यानंतर खाली तुम्हाला पत्ता टाकायचा आहे, मोबाईल नंबर तुमचा टाकायचा आहे, आधार नंबर टाकायचा आहे. आता येथे विचारलं जात आहे की शासनाच्या इतर विभागामार्फत राबवण्यात येणाऱ्या आर्थिक योजनांचा तुम्ही लाभ घेतलेला आहे का, तर घेतलेला असेल तर येथे होय करायचं आहे. आणि किती लाभ तुम्हाला मिळतो, 1500 पेक्षा कमी लाभ तुम्हाला मिळायला पाहिजे, लक्षात ठेवा. तर किती लाभ मिळतो, 1000 रुपये मिळत असेल तर 1000 रुपये तुम्हाला टाकायचे आहेत, 500 रुपये मिळत असेल तर 500 रुपये टाकायचं आहे. जर लाभच मिळत नसेल तर येथे नाही करायचं आहे, ती माहिती तुम्हाला भरण्याची आवश्यकता नाही आहे. त्यानंतर येथे वैवाहिक स्थिती, तर तुम्ही विवाहित आहात, अविवाहित आहात, विधवा आहात, परित्यक्ता आहात, निराधार आहात किंवा घटस्फोटित आहात, तर ते तुम्हाला इथे निवडायचं आहे. त्यानंतर येथे तुमचा बँकेचे पूर्ण नाव टाकायचं आहे, चुकू द्यायचं नाही. खातेधारकाचं नाव म्हणजेच महिलेचे नाव टाकायचं आहे, बँक पुस्तकवरती आधी चेक करायचं आहे. त्यानंतर बँक खाते क्रमांक म्हणजेच तुमचा अकाउंट नंबर टाकायचा आहे. येथे आता तुमचा IFSCI code जो तुमच्या पासबुकवरतीच तुम्हाला मिळणार आहे. आता विचारलं जात आहे की आपला आधार कार्ड क्रमांक बँक खात्याशी जोडलेला आहे का, तर येथे तुम्हाला होय करायचं आहे. आणि आधार कार्डला बँक खाते लिंक आहे की नाही हे कसं चेक करायचं याचा व्हिडिओ मी कालच टाकलेला होता, या व्हिडिओच्या शेवटी तो व्हिडिओ देऊन देणार आहे, आधी तो व्हिडिओ पाहून घ्या. त्यानंतर तुमचं आधार कार्डला बँक खातं लिंक आहे का ते चेक करून घ्या, त्यानंतर हा फॉर्म भरायला सुरुवात करा आणि येथे होय किंवा नाही तुम्ही ते त्या पद्धतीने सिलेक्ट करू शकता. आता येथे आधार कार्ड अपलोड करायचं आहे, अधिवास प्रमाणपत्र किंवा जन्म प्रमाणपत्र. या ठिकाणी आपण येथे रेशन कार्ड किंवा जन्म दाखला अपलोड करू शकतो. त्यानंतर उत्पन्न दाखलाच्या ठिकाणी सुद्धा येथे केसरी किंवा पिवळे रेशन कार्ड धारक असतील तर ते येथे केसरी किंवा पिवळे रेशन कार्ड अपलोड करू शकता. अर्जदाराचे हमीपत्र, हे हमीपत्र डाउनलोड करण्याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये सुद्धा देऊन देणार आहे, बाजूला पाहू शकता. अशा प्रकारचं हे हमीपत्र तुम्हाला भरून घ्यायचं आहे. येथे आता बँक पासबुक तुम्हाला अपलोड करायचं आहे आणि अर्जदाराचा लाईव्ह फोटो तुम्हाला घ्यावा लागेल. आता मी एक एक करून येथे सर्व डॉक्युमेंट अपलोड करून घेतो. अपलोड करण्यासाठी येथे आता मी आधार कार्ड अपलोड करतोय. आधार कार्डवरती क्लिक करायचं आहे. गॅलरीमध्ये जिथेही तुम्ही डॉक्युमेंट ठेवलेलं असेल ते तुम्हाला इथे अपलोड करायचं आहे आणि डॉक्युमेंटचा फॉर्मॅट JPG पाहिजे आणि त्याची साईज 1 MB पेक्षा कमी असणे गरजेचं आहे. डॉक्युमेंटची साईज मोबाईलमधूनच कशी कमी करायची याचा व्हिडिओसुद्धा या व्हिडिओच्या शेवटी मी तुम्हाला देऊन देणार आहे. म्हणजेच तुम्ही मोबाईलमधूनच डॉक्युमेंटची साईजसुद्धा कमी करू शकता आणि सर्व डॉक्युमेंटचा फोटो तुम्ही मोबाईलमधूनच कॅमेऱ्याच्या माध्यमाने काढून घ्यायचा आहे आणि त्याची साईज शेवटी दिलेल्या व्हिडिओला पाहून तुम्ही कमी करून घ्यायची आहे. आता इथे अधिवास प्रमाणपत्र या ठिकाणी क्लिक करायचं आहे आणि येथे तुम्ही तुमचा जन्मदाखला अपलोड करू शकता. त्यानंतर उत्पन्न प्रमाणपत्र या ठिकाणी रेशन कार्ड अपलोड करायचं आहे.
त्यानंतर अर्जदाराचे हमीपत्र तुम्हाला येथे अपलोड करायचं आहे, जे मी तुम्हाला सांगितलं. त्यानंतर बँक पासबुक तुम्हाला अपलोड करायचं आहे आणि येथे आता अर्जदाराचा फोटो तुम्हाला काढायचा आहे. काढण्यासाठी अर्जदाराचा फोटो या पर्यायावर तुम्हाला क्लिक करायचा आहे. येथे आता अर्जदाराचा फोटो तुम्हाला अशा पद्धतीने क्लिक करून घ्यायचा आहे. त्यानंतर येथे आता महिलेचा लाईव्ह फोटो काढला गेलेला आहे. येथे आता जतन करा याच्यावर क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुमचा फॉर्मचा येथे तुम्हाला प्रिव्ह्यू दाखवण्यात येईल. हा प्रिव्ह्यू एकदा चेक करून घ्या. त्यानंतर खाली फॉर्म सबमिट करा या बटनावर क्लिक करा. त्यानंतर तुम्हाला एक OTP येईल, तो टाकायचा आहे आणि येथे पाहू शकता आपला फॉर्म सक्सेसफुली सबमिट झालेला आहे. त्यानंतर येथे तुम्ही डायरेक्टली होम पेजवरती येऊन जाणार आहात. येथे आता केलेले अर्ज याच्यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. आता येथे तुम्ही जो फॉर्म भरलेला आहे त्याची माहिती तुम्हाला येथे दाखवण्यात येईल आणि अशा पद्धतीने तुम्ही हा माझी लाडकी बहीण योजनेचा फॉर्म घरबसल्या मोबाईलमधून भरू शकता. तर व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे, पुढे जास्तीत जास्त शेअर करा. काही नवीन अपडेट आली तर तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमाने कळवण्यात येईल. त्यामुळे चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून बेल आयकॉनवरती क्लिक करून ऑल नोटिफिकेशन ऑन करून द्या. मी अविनाश तिरमले, पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत गुड बाय.